अकोट शहरातील फुले आंबेडकर वाटिका येथे अंगणवाडी मार्फत बालकांचा सर्वांगीण विकास घडवण्याच्या उद्देशाने चोवीस जानेवारी रोजी पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. पालक मेळाव्याला शहरातील एकूण सर्व अंगणवाडी केंद्रांनी सहभाग घेतला होता. मातेच्या गर्भाशयामध्ये बालकाची वाढ, जन्म झाल्यानंतर आईचे दूध, शरीरातील होणाऱ्या हालचाली आणि वाढ, शरीरासाठी पोषक आहार, बालकाला लहानपणी लागणाऱ्या प्रत्येक अत्यावश्यक गोष्टींची जाणीव पालक मेळाव्यामध्ये अंगणवाडी सेविकांनी दिली. लहानपणी बालक कशा प्रकारे विकसित झालं पाहिजे, त्याचप्रमाणे बालकांचा मानसिक, सामाजिक, भावनिक, शारीरिक, बौद्धिक विकास व्हावा याकरिता या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये बाहुली घर, आहार, तोंडात घास, बोगदा, ठसेकाम, घरगुती वाघ, लसीकरण, आरसा इत्यादी प्रकारचे स्टॉल लावण्यात आले होते. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मोहन आसलकर, मंगेश पटके, मीनाक्षीताई भस्मे, ललिता तेलगोटे, लीना खंडेराव, स्मृतिताई चिटणीस यांच्यासह माता पालकांची प्रामुख्याने उपस्थिती होती. M C N news मराठीकरिता विशाल आग्रे, अकोट.
आज आपण अकोट आणि तेल्हारा अंतर्गत अ, पालक मेळावा आयोजित केलेला आहे. आरंभ अंतर्गत जो पालक मेळावा शून्य ते तीन वर्ष वयोगट आहे, सुरुवातीचे क्षण मोलाचे अंतर्गत पा- विविध स्टॉल आयोजित केलेले आहे, ज्यामध्ये काही ठराविक स्टॉल जे आहे, जसं मेंदूचे जाळं आहे, त्यानंतर अ, आहार प्रात्यक्षिक आहे, यामध्ये कशा पदार्थ पद्धतीचा आहार घेतला पाहिजे, कशा पद्धतीचा आहार घेतला नाही पाहिजे, त्यानंतर आरशाचा गेम, बोगद्याचा गेम, म्हणजे ज्या क- अनुषंगाने मुलांचा सर्वांगीण विकास होईल, सर्वांगीण विकासाअंतर्गत त्याचा आहार, आरोग्य आणि त्याचा शारीरिक, भावनिक, मानसिक आणि सर्वथा अ, जो विकास आहे तो मुलांचा झाला पाहिजे. या अनुषंगाने समुदायाअंतर्गत मोठ्या प्रमाणावरती पालक मेळावा घेण्यात आला आहे आणि त्या पालक मेळाव्याचा जो लाभ आहे ते प्रत्येक पालक येऊन आणि पाल्य दोघं मिळून त्याचा लाभ घेत आहे आणि विविध खेळाच्या माध्यमातून सुद्धा आम्ही हे घेतलेलं आहे. यामध्ये घरगुती साहित्याचा वापर केलेला आहे, यामध्ये कुठलंही विक- विकतचं साहित्य आणलेलं नाही आहे आणि ह्या अनुषंगाने जास्तीत जास्त प्रचार प्रसिद्धी अ, व्हावी आणि मुलांमध्ये वेगवेगळ्या कृती, जागृत पालकत्व अ, पालकांमध्ये तयार व्हावं यासाठी आम्ही हा अ, पालक मेळावा आयोजित केलेला आहे. सर्व सेविकाताई, मदतनीसताई आणि आमच्या बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी सुद्धा ह्या प- मेळाव्यासाठी अ, खूप मेहनत घेतली आहे. आम्ही सर्वांनी मेहनत घेतलेली आहे आणि मॅडमचं आम्हाला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन लाभलेलं आहे.
हा जो पालक मेळावा घेतलेला आहे याचा उद्देश हा आहे की कशा पद्धतीने या वयोगटाचे जे पालक असतात आपल्या घरी बाळांना चांगल्या पद्धतीने घडवू शकतात. सहज सोप्या घरी उपलब्ध असणाऱ्या वस्तू, साधे कागद असेल ते कापून त्याचा पाऊस करणे आणि मुलाला आनंदी करणे. हसत खेळत आनंदाने आपण मुलाला शिकवलं तर मुलाचा विकास कसा होतो आणि फटकारून मुलांना शिकवलं किंवा आपण कामात व्यस्त राहतो, मुलांकडे दुर्लक्ष केलं, अशा पद्धतीने जर वाढवलं तर मुलं कशी घडतात, हा दोन फरक मुलांना पालकांनी पालकांना स्पेशली समजावून सांगणे हा यामागचा उद्देश आहे. तर त्या उद्देशाने आपण पालकांना मार्गदर्शन करतो आणि अकरा ते पाच वाजेपर्यंत तिथे पालक येणार आहेत. माझं सगळ्या सेविकांना म्हणणं आहे, प्रत्येक स्टॉलवर एक वेगळी कन्सेप्ट मांडलेली आहे की घरी वातावरण कसं सुरक्षित ठेवावं, काय आहार द्यावा, फळभाज्या द्यावा का, कुरकुरे त्यांना इंट्रोड्यूस करावे की न करावे, स्पर्श स्पर्श ज्ञानासाठी, त्यानंतर मेंदूचं जाळं कसं दाट होते यासाठी स्वतः पालकांकडून प्रात्यक्षिक आपण करवून घेतलेलं आहे की जेणेकरून प्रत्यक्ष कृती केल्यानंतर आणि पाहिल्यानंतर पालकांना याचं महत्व कळेल. नाहीतर जनरली आपल्या आमच्या ज्या अंगणवाड्या असतात त्या स्लम एरियामध्ये गरीब घरातले लोकांसाठी असतात असं एक समजले जाते, परंतु या गरीब घरातली मुलं सुद्धा चांगली घडू शकतात जर त्यांना वातावरण मिळालं. आणि त्याच्यासाठी खूप पैशांची पालकांना गरज नाहीये. त्यांच्या घरी जे अवेलेबल आहे, साधे कागद आहे किंवा ते चुरगाळून त्याचा बॉल बनवणे असेल, घरी उपलब्ध असलेल्या बरण्या असतील किंवा अशी जी तोरणं आहेत सहा महिन्याच्या बाळांसाठी आपण पाळण्या पाळण्यात जे जोपर्यंत सहा महिन्याचं बाळ झोपतं तोपर्यंत सुद्धा, म्हणजे अगदी बाळ जन्माला आल्यापासून इव्हन बाळ जेव्हापासून मातेच्या गर्भामध्ये स्थिर होण्यास सुरुवात झालेली आहे तेव्हापासून आपण मुलाशी कसा संवाद साधायचा आणि त्याला कसं वातावरण सकारात्मक द्यायचं की तो चांगला व्यक्ती घडेल समाजासाठी, देशासाठी, या दृष्टीने हा उद्देश, हा आरंभ सुरुवातीचे क्षण मोलाचे हा महत्वाचा उद्देश आहे. जेणेकरून यावेळेस जर त्याला चांगले अनुभव मिळाले तर तो समाजाकडे चांगल्या दृष्टिकोनातून पाहिल आणि समाजासोबत चांगला राहील, समाजात एक चांगलं व्यक्तिमत्व घडून येईल. हे करण्यासाठी सगळ्या पालकांचं सहकार्य आपण याच्या माध्यमातून घेतो आहोत. तर सगळ्या पालकांना विनंती आहे याचा लाभ घ्या आणि याच्या मागची कन्सेप्ट समजून घ्या. प्रत्येक स्टॉलला भेट देऊन प्रत्येक ठिकाणी तुम्हाला एक वेगळी कन्सेप्ट मांडलेली दिसतील.